आम्ही आलोय पावसाचं फिरायला म्हणून बरं का, पण पाऊस पत्ता नाहीये, कडक ऊन पडलंय एकदम मस्तपैकी. नसू दे, आलोय फिरायला तर काढूया व्हिडिओ, आहे की नाही? काय?
ले एकदम तर क्वालिटीचे.
हं? हा
त्यांनी सांगितलेलं एकदा की इथं तळी रांजण खळगे पाणी आहे त्यामुळे दिसत नाहीये.
काय जे अभ्यास करताना ऐकलेलं ते डायरेक्ट समक्ष बघायला मिळते.
हम्म.
पण कुठे आहे पण?
अरे ते पाणी आहे त्याच्यामध्ये दिसत नाही, असं आत आहे. खूप छान आहे माहिती का?
अच्छा, पाणी नसल्या उन्हाळ्यात बघ यायला पाहिजे इकडे कुणाळ्यात, आहे की नाही?
हा उन्हाळ्यात पण एवढी मजा येत नाही. आता कसं पाणी आहे ना भरपूर, छान वाटतं सगळीकडे हिरवं.
हम्म. बघा किती मोठा पूल आहे, बापरे. असं डायरेक्ट वाटत नाही एवढा मोठा पूल असल्यासारखं.
हम्म.
आता जेवायला बसल्यानंतर डायरेक्ट कशी सुरुवात करायची, कारण डबा उघडल्यानंतर भूतं लागतील ना पाठीमागं. असं अंजान ठिकाणी बसलोय जेवायला म्हणून ज्योतीनं काय केलं, चार घास चारी दिशेला टाकले आणि सेफ झाली. तिला काय वाटलं की असं घास टाकलं की भूतं लागत नाही, ती भूतं खातील ना ती थोडे थोडे घास. मला म्हणते असा घास टाकायचा असतो, नाही तर सतरा जण पाठीमागं लागते.
नेहमी खरडा भात.
खाणार की? आणि बांधायचं नाही ना का?
माझं बटनांडे तिला माहिती का मटण काय लोक काय वापरत
काय?
खेडेगावात अजून म्हणतात माहिती का?
दगडा दगडानं पुस.
पाण्याची बचत होते
मग काय, आणि खरवाडतंय ते मागचं
एक दोन दिवसात जाते.
झोपत असेल दुसऱ्या दिवशी.
मग काय
मग असंच गप्पा गोष्टी करत जेवण चालू होतं, पण इतकं ऊन पडलं ना अंगावरती, दोघींना असं चटके बसायला लागले. मग जेवण आवरतं घेऊन आम्ही पुढचा प्रवास सुरू केला. ऊन सावल्यांचा खेळ कंटिन्यू सुरू होता. सावली पडली ना एवढं छान गार आल्हाददायक वाटत होतं ना, असं वाटत होतं तिथंच राहावं, पुढे जायलाच नको. पण ऊन पडलं की चला बाबा पुढचा प्रवास करायला पाहिजे.
दिसतंय का कळस तो? रामाचं मंदिर आहे ते. पूर्ण असं निसर्गाच्या सानिध्यात आहे मंदिर, हे मस्त वाटतं. भक्तांची सुद्धा गड म्हणजे गर्दी असते भरपूर इथं. आम्हाला वाटलेलं पावसाळा असेल, मस्त पावसात दर्शन घ्यायचं, पण ते काही शक्य नाही. कडकडीत उन्हाळ्यासारखं ऊन पडले आज. आमचं बॅड लक बघा. आजोबा सायकलीवर निघाले, पण आम्हाला चालत सुद्धा जमाना. काय नाही आजकालची पोरं, आपल्या अंगात काय नाही, खाणं पिणं सगळं बोगस.
धापा टाकतोय आम्ही नुसतं चालून चालून. बरं, चढ सुद्धा नाहीये बरं का इकडं, तरी सुद्धा आमचा जीव चाललाय.
आम्ही ना प्लेन रस्ता सोडून दिला ना, अवघड वाटेत न नाही मंदिराकडून निघालो. म्हणजे उड्या मारत, चिखल तुडवत, बघा झेपत नाही तिथून सुद्धा आम्ही चालायला लागलो. काय करायचं, शॉर्टकट शोधून काढलाय ना मैत्रिणीनं, मग जायला तर पाहिजे आपल्याला. इथलं एक खास वैशिष्ट्य सांगू का, सगळा परिसर ना दगडात आहे. म्हणजे एंट्रीपासून ना मंदिराचं पूर्ण मंदिराचा पाया वगैरे सगळ्या मोठ्या दगडात बांधकाम आहे. म्हणजे जरी पावसाळ्यात वगैरे आलं ना तर तुम्हाला चिखल नाही सापडणार. प्लेन रस्ता, छान रोड केले आहे त्यांनी मंदिरापर्यंत जाण्यासाठी. मंदिर परिसर एवढा भव्य दिव्य आहे आणि पूर्ण दगडी बांधकाम असल्यामुळे हे बघा दगडी प्रवेशद्वार किती भव्य आहे. एवढं छान वाटत होतं ना, असं वाटत होतं प्राचीन काळात कुठेतरी आले. आणि जसं त्या मी प्रवेशद्वारातून आत पाय ठेवला, समोरचं दृश्य बघण्यासारखंच होतं. पूर्ण असा मोठा रिकामा परिसर होता, चारी साईडला सगळीकडं गार वारा येणार होता. बघा रिकामा परिसर दिसतोय सगळीकडे. आणि मोठ्याच्या मोठं आपलं देवाचं मंदिर आहे. मोठ्या दगडी ह्याच्यातला नंदी देव आहे, त्याचं दर्शन घेऊन मी आत गेली, देवाच्या पाया वगैरे पडली, नमस्कार केला, आशीर्वाद घेतला. म्हटलं बाबा इथनं पुढचा सगळा प्रवास, सगळं आयुष्य आमचं सुखकर जावं.
दर्शन तर मस्त झालंय आमचं, पण ऊन असल्यामुळं पूर्ण आम्ही जाम झालोय दोघी सुद्धा. म्हणजे पूर्ण अं, हे गेलं आपलं काय म्हणतात का, त्राण त्राण गेले, त्राण गेले दोघींचे घामा घामानं. आम्ही म्हणलेलो पावसात भिजू, पण घामानच भिजायची वेळ आली आता आमची. असू दे, पण मस्त देवाचं दर्शन झालंय. चला आता पुढचा प्रवास करूया.